नमस्कार, जागर ऑनलाईन डॉट कॉममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. या आठवड्यामध्ये आपण काल ज्या महाराष्ट्रातल्या सर्व महापालिकांच्या निवडणुकीचे निकाल जाहीर झाले त्याच्यावरती चर्चा करणार आहोत. मुख्यतः <clears throat> Mumbai महापालिका ही फार महत्त्वाची होती, कारण मुंबई आणि मुंबईचा परिसर जो आहे तो आठ महानगरपालिकांचा परिसर आहे. मला वाटतं देशातला सर्वात मोठा नागरीकरणाचा तो पट्टा आहे आणि त्या परिसरामध्ये जितके राजकीय निवडणूक होती तिथेच तेवढीच ती आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची होती, कारण मुंबई ही भारतातली सर्वात श्रीमंत महापालिका आहे आणि मुंबई आणि मुंबईच्या परिसर ठाणे, नवी मुंबई, वसई, विरारपर्यंत मोठ्या प्रमाणात आर्थिक गुंतवणूक होणार आहे. त्यामुळं ह्या नगरपालिका आर्थिकदृष्ट्या खूप महत्त्वाच्या होत्या. शिवाय मराठीमध्ये मुंबईमध्ये मराठी आणि मराठी भाषिक यांच्याविषयीचा मराठी अमराठी असा वाद सुरू झाला होता. त्या पार्श्वभूमीवर देखील ती निवडणूक खूप महत्त्वाची होती आणि या सर्व निवडणुकांच्यामध्ये भारतीय जनता पक्षाने मोठ्या प्रमाणात यश मिळवलेलं आहे. विशेषतः मुंबईमध्ये महापालिका मिळवण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले होते आणि ती महापालिका देखील भारतीय जनता पक्षाकडे गेलेली आहे. एकूण एकोणतीसपैकी तेवीस महापालिकेमध्ये त्यांना स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे आणि या सर्वांचा परिणाम काय होणार आहे, मुंबईतल्या मराठी माणसांच्यावर काय परिणाम होणार आहे, महाराष्ट्राच्या राजकारणात काय परिणाम होणार आहे, याची सर्व चर्चा आपण या विभागात करण्यात आलेली आहे. आपल्याला हा सर्व व्हिडिओ कसा वाटला याचा फीडबॅक आपण द्यावा. आपल्याला अनेक विषय काही सुचत असतील तर ते विषय पण सुचवावे, जेणेकरून आपण त्याच्यावरती चर्चा घडवून आणू शकू. एवढंच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.